नमस्कार, आपण पाहत आहात हदगाव एक्सप्रेस. बातमी पीक विमा संदर्भातील. हदगाव हिमायतनगर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आमदार बाबुराव कदम यांची मुंबईतील बैठकीत आक्रमक भूमिका घेत शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले दिसून आले. हदगाव व हिमायतनगर तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती अनुदान अद्यापही प्राप्त झाले नाही. त्यामुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले असून या गंभीर समस्याकडे लक्ष वेधून आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी कृषीमंत्री श्री दादा भुसे यांच्याकडे तातडीने बैठक घेण्याची मागणी केली आहे. याच अनुषंगाने मुंबई येथे मंत्री कोकाटे यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या बैठकीमध्ये आमदार बाबुराव कदम यांनी हदगाव व हिमायतनगर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्येचा आराखडा मांडल्याचे दिसून आले. या बैठकीच्या वेळी बाबुराव कदम यांनी जे आपले विचार मांडले ते आपण पाहू शकता.
टाकली. हे मी दाखवून देतो तुम्हाला, प्रूफ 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 सहित दाखवून देतो.
नाही, ते कशामुळे झालं असं? हे जे मिड सीझन आहे ना, ते मिड सीझनचे नाही नाही मिड नाही, मिड सीझनचे काही न मिळाले असतील आणि काय न जे आहे ना लोकांना.
नाही, प्री इन्व्हेस्टिंग नाही, असे कितीतरी उदाहरण. अहो, एका एका गटात एका गटाचं बोलायलो मी, एका सर्वे नंबर मध्ये गटामध्ये साहेब
येस साहेब.
आणि एम एस आहे ना, सोयाबीन आणि कॉटनसाठी एम एस आहे, बाकी क्रॉपसाठी नाही लावलं.
यांच्याकडे नाही नाही ऐकून घ्या साहेब, एकच एकच मिनिट. यांच्याकडे कुठलाही मॅन पॉवर नाही. बाजूच्या बाजूच्या तालुक्यातले मुलं बोलवत, त्याला दोन पाचशे रुपये देतात.
कलेक्टर नांदेड.
ऐकून घ्या, कुठलाच हदगावला कुठं ऑफिस आहे हे मी प्रूफ सहित देतो.
आवाज.
कृषी अधिकाऱ्यांना पंचनामा केला, कुठंच ऑफिस नाही. ते तुमच्या कृषी अधिकाऱ्याने एसईओचा हे बघा, हदगाव येथील तालुकास्तरीय पीक विमा कार्यालय बंद असल्याबाबत कधीच चालू नसते. म्हणजे तालुका कृषी अधिकारी शेतकऱ्यांनी एवढ्या सह्या घेऊन पंचनामे केले. कुठल्याच तालुक्याला यांचं ऑफिस नाही, फक्त नॉ साहेब इकड साहेब
माझं काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं आहे त्यांचं ऑफिस असो की नसो, एक मिनिट, त्यांचं ऑफिस असो की नसो आपल्याला त्याची घेणं नाही. ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला आणि आपल्या कृषी विभागाच्या किंवा आपल्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामे करून त्यामध्ये नुकसान भरपाई दाखवली आणि त्यांनी मान्य केली नाही, जर त्यांनी मान्य केली नाही तर त्यांच्यावरती आपण इन्फोर्सली सांगू शकतो तुम्हाला ही मान्य करावी लागेल.
साहेब मी यादी याच्यासाठीच मागवलो की यांची टोटल केल्यावर समजते की एका एका शेतकऱ्याला तीस. मी तुम्हाला यादी जोपर्यंत ही यादी देत नाही तोपर्यंत साहेब आपल्याला परत बैठक लावायला लागणार.
ठीक आहे ना, लावूया, काय हरकत आहे.
मी मला मला फक्त यादी पाहिजे.
सर,
यादी आल्या की तुम्हाला सांगतो की या शेतकऱ्याला किती पैसे मिळाले आणि बाजूच्या शेतकऱ्याला किती मिळाले.
माझा आवाज येतोय सर?
ठीक आहे, यादी द्या, यादी तुम्ही दोन तीन दिवसामध्ये द्या.
जिल्हाधिकारी महोदय,
काय म्हणणं आहे जिल्हाधिकाऱ्यांचं? जिल्हाधिकारी महोदय बोला.
सर, जिल्हाधिकारी बोलतोय सर, नांदेड. जसं आमदार साहेबांनी आता सांगितलं, त्यामध्ये तेवीस चोवीसच्या खरीपमध्ये जवळजवळ जेव्हा पंचनामे केले होते वस्तुनिष्ठ, तेव्हा आमच्या लक्षात आलं की एका सर्वे नंबरमध्ये, एका तुकड्यामध्ये, एकाच पिकाच्या बाबतीत, एकाच वाहनाच्या बाबतीत एवढं व्हेरिएशन आहे. जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के व्हेरिएशन पण सापडलंय आणि एक लाख एक एक पॉईंट चौऱ्याण्णव लाख अर्ज आमच्या अधिकाऱ्यांनी केले होते की हे देय आहे आणि त्यापैकी त्यांनी पडताळणी पण केली होती. जवळजवळ एकशे एक पॉईंट बहात्तर लाख अर्जांची पडताळणी केली होती आणि जिल्हाधिकारी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा जिल्हास्तरीय समितीमध्ये यांना देय आहे असा आदेश दिला होता, परंतु आता जर ते अपिलात आलेले आहेत तर जो मुद्दा आमदार साहेबांनी सांगितला तो रास्त आहे सर, की यामध्ये खूप व्हेरिएशन आणि आर्बिट्ररी पंचनामे केले होते, त्यामुळे आम्ही त्याला आदेश दिले.
ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला यामध्ये जिल्हाधिकारी महोदय आपल्याला आदेश अधिकार आहेत, आपण अपील करून निर्णय देऊन टाका. ते निर्णय त्यांनी नाही इम्प्लिमेंट केला तर ते आयुक्ताकडे जातील, आयुक्ताकडे परत आमच्याकडे देतील सगळे निर्णय. तुम्ही निर्णय दिला का?
आलेले आहेत, आम्ही दिला निर्णय, अपिलात ते आलेले.
दिलाय ना? ठीक आहे ना, अपिलात गेले का ते?
येस.
आयुक्त कोण मॅडम आहे तुमच्या?
साहेब,
एक मिनिट, एक मिनिट. आयुक्त अपिलात गेले, आयुक्त कोणी? विभागीय आयुक्त तेच आहे का?
आता पापडकर आता नवीन जॉईन झाले.
ठीक आहे, ठीक आहे. मग आम्ही एक काम करतो, एक काम करतो आमदार साहेब, त्यांचं आयुक्ताला लगेच कळवतो, बोलतील त्यांच्याशी, आयुक्ताचा निर्णय घेऊ, त्यांना सचिवालय येऊ द्या, तो निर्णय काय घेऊ आपण?
साहेब, एकच विनंती माझी की ह्यांच्याकडे नॉन टेक्निकल लोक आहेत, इकडच्या तालुक्यातले तिकडे पाठवत होतं आणि ते लोक तुमचे जे पाचशे दोन पाचशे रुपये देऊन ते सर्वे करायला ना, कुठलीच यांना माहिती नाही आणि लोकांकडून एवढी पैशाची लूट करायली. सीझन आली की ते कुठंतरी जायले, फोटो पाण्यातले घ्यायले आणि पर्टिक्युलर काही लोकांना पेमेंट टाकायले, म्हणून हे जे बोलायलो मी. आणि सरासरी दोन पाच हजार रुपये म्हणजे लाखो रुपये ते तुमचे लोक जमा करायले आणि कुठलीच यांच्याकडे यंत्रणा नाही साहेब.
आपली यंत्रणा आहे ना,
नाही साहेब, मग म्हणूनच म्हणालो की शासनाचे ते सगळे शासनाचे पंचनामे ग्राह्य धरायचे, मग ह्या लोकांचा पंचनामे करायची परत गरजच नाही ना.
आपली यंत्रणा त्यांनी काय धरावी असं त्यांना आदेश करायचा. सर ठीक आहे ना, पंचनामे वेगळे नाही करू शकत. पंचनामे यांना आपल्या एजन्सी बरोबर जावं लागतं, जॉईंटली करायला लागतं पंचनामे.
पण तुम्ही त्यावेळेस ज्यावेळेस शासनानं अतिवृष्टी म्हणून डिक्लेअर करायला शासनाचे प्रतिनिधी चालले त्यावेळेस आपला प्रतिनिधी तिथं पाठवायला पाहिजे ना साहेब.
तो असला काय नसला काय त्यांना काय धरावं लागेल ना. ज्यांच्या प्रती पाठवलं तर होईल, नाही पाठवलं तर त्यांना.
सांगितले आता आपण एक उद्या लवकरात लवकर निर्णय देऊन टाकू.
ते हे पण अपील
हा पापडकर साहेब नमस्कार, नमस्कार. आता ह्या विम्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तक्रारी आहेत, तुमच्या भागामध्ये थोड्याशा जास्त आहे, तर ते तुमच्याकडे जे अपील केलं विमा कंपन्यांनी नांदेड आणि परभणी, तर त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
नांदेड आणि परभणी. मग काय करायचं?
हो हो हो, कळलं कळलं मला, पण तुम्ही.